शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे यांचा राजीनामा. Washim नगर परिषद निवडणुकीत बंडखोरीचे सावट अधिक गडद झाले आहे. नामांकन अर्जाची छाननी पूर्ण झाल्यानंतर अर्ज मागे घेण्याच्या टप्प्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. ठेंगडे यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी अधिकृतपणे नामांकन दाखल केले होते. मात्र अखेरच्या क्षणी मोठा खेळ झाला. त्यांच्या नामांकनावर लावला जाणारा अधिकृत एबी फॉर्म जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांनी न देता तो फॉर्म आपल्या पत्नी रेखा मापारी यांच्या नामांकनावर लावला. यामुळे नागोराव ठेंगडे यांची शिवसेनेची नगराध्यक्षपदाची उमेदवारी थेट बाद झाली. मात्र त्यांनी भरलेला अपक्ष अर्ज कायम राहिल्याने ते आता अपक्ष उमेदवार म्हणूनच रिंगणात उतरणार आहेत. या घडामोडींवर संतप्त झालेल्या नागोराव ठेंगडे यांनी जिल्हाप्रमुखांवर तीव्र नाराजी व्यक्त करत उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिलाय. त्यांच्यासोबत इतर काही पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामे दिल्याची माहिती आहे. एका सच्च्या शिवसैनिकाला डावलले गेल्याची अमाप खंत आहे, असे ठेंगडे यांनी बोलताना म्हटले. Washimच्या राजकीय वर्तुळात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे.
पंचवीस ते तीस वर्षापासून मी शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करतो आणि एकनिष्ठ म्हणून पक्षासोबत आहो. आणि माझा या पक्षामध्ये एवढं काम असल्यामुळं, माझ्या समाज इथं भरपूर असल्यामुळं मी या पक्षाकडं माझा अर्ज दाखल केला होता. आणि या नंतर मला खासदाराकडनं सांगितलं की बुवा तुमची उमेदवारी मी देत आहो आणि तुमचा ए बी फॉर्म मी जिल्हा प्रमुखाकडे देतो आणि त्यांना त्याच्याकडे पाठवला. मात्र जिल्हा प्रमुखांना माघारी फॉर्म भरून ठेवलेला होता आणि ते ए बी फॉर्म त्यांच्या पत्नीले लावला आणि माझ्या संग घात केला. या घाता केल्यामुळं माझं एकदम मन दुखलं आणि माझ्या कार्यकर्त्याचं, समाजाचं की असं असं कसं झालं वेळेवर, म्हणून मी माझा उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहो. माझी नाराजी फक्त फक्त जिल्हा प्रमुखावर आहे, माझ्यासोबत घात झाला.
यापुढे तुम्ही अपक्ष निवडणूक लढणार का?
आता मात्र मी अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे आणि मी लढणार.
आपल्या आपल्यासोबत किती लोकांनी राजीनामे दिले?
माझ्यासोबत बरेचसे लोकांना राजीनामे दिले. उपजिल्हा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, काही शाखा प्रमुख आहेत. या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी राजीनामे दिले. मी त्याचा विश्वास घेऊन आणि समाजाचा बी विश्वास घेऊन त्यांचा विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मी अपक्ष उमेदवारी लढणार. माझा समाज भरपूर माझ्या पाठीशी आहे आणि कार्यकर्ते पण माझे माझ्या पाठीशी आहेत, म्हणून मी ही उमेदवारी ठामपणे लढणार.